श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार मंगळवार आणि आज अनंत चतुर्दशी व्रत आहे. तर या अनंताच्या चौदा गाठींचा धागा आणि त्या धाग्यांचे अनंत असे फायदे ह्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज मंगळवार, अनंत चतुर्दशीला बाप्पाला निरोप देता देता अनंताचा धागा बांधायला विसरू नका. त्याचे अनंत असे फायदे आहेत, खूप असे त्याचे लाभ होत असतात. तर त्याचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. अनंत चतुर्दशीला अनंताचा धागा बांधल्याने अनेक असे अगणित फायदे होत असतात. त्याचबरोबर आज बघा पौर्णिमा आहे. पौर्णिमा म्हटलं तर आपण काही ना काही उपाय, काही सेवा करत असतो. त्याचबरोबर आपल्या आपण श्री सत्यनारायणाची पूजा ही करत असतो. त्याचबरोबर अनंत चतुर्दशीचं व्रत केलं जातं आणि या अनंत चतुर्दशीच्या व्रताच्या दिवशी अनंताचा चौदा गाठींचा धागा आणि तो धागा बांधल्याने त्याचे अगणित असे फायदे जे आहेत ते होत असतात. तर आज वार मंगळवार सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. या वर्षीच्या गणेश उत्सवाची सांगता होणार आहे आणि बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरेच काही मागितले असेल. त्यालाच गोड बघा, त्याला जोड द्या अनंताच्या धाग्याची, त्यामुळं अगणित असे फायदे होणार आहे. अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंची अनंत या नावाने पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा आपल्या हातात बांधला जातो. तर हा अनंताचा धागा कसा तयार करावा, त्याचबरोबर कुठल्या हातात बांधावा याचा व्हिडिओ आधीच आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. त्याचबरोबर बघा, हा अनंताचा धागा बांधल्यानं असं म्हटलं जातं की पांडवांनी जेव्हा सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचं व्रत करण्यास सांगितलं. आणि तसेच भगवान विष्णूंचे हे रूप ज्याला बघा आदी नाही आणि त्याला अंतही नाही अशा स्वरूपाची पूजा केल्यानं सर्व दुःख, वेदना, संकट ही दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचं व्रत तसं पाहता थोडे अवघड आहे, परंतु ज्यांना हे व्रत चौदा वर्ष करणं शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा नक्कीच बांधावा.
आपल्या मार्गातील सर्व अडथळे, अडचणी, संकट हे दूर होऊन यश प्राप्त व्हावं अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. त्यांचा थोडक्यात बघा पूजा करावी आणि हा अनंताचा धागा बांधावा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत स्वरूपाची पूजा केल्यानंतर हा अनंताचा धागा बांधला पाहिजे. या चमत्कारिक धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातून मुक्त होण्याची जी शक्ती आहे ती या धाग्यामध्ये आहे. हा अनंत धागा मनगटावर बांधला जातो. बघा, तर हा महिलांनी डाव्या हातात बांधला जातो आणि पुरुषांच्या हा उजव्या हातात बांधला जातो. त्याचबरोबर हा चौदा गाठींचा अनंताचा धागा तुमची बघा जिथे कुठे तुमची तिजोरी असेल त्या तिजोरीत तुम्ही हा ठेवला तरी देखील चालतो. त्याचबरोबर गेल्या वर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी त्यांनी हा अनंताचा धागा बांधलेला आहे, त्यांनी यावर्षी तो सोडायचा आहे, हा नवीन धागा बांधायचा आहे आणि जुन्या धाग्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. तर हा अनंताचा धागा बघा अनेक चमत्कारिक धाग्यात बघा ह्या फायदे होत असतात. हा अनंताचा धागा त्यात चौदा गाठी असतात. हा धागा पुरुषांच्या हातात बांधला जातो, त्याचबरोबर स्त्रियांच्या देखील हातात बांधला जातो. चौदा गाठींचा धागा बाजारात उपलब्ध देखील असतो, परंतु तसा धागा जर तुम्हाला नाही मिळाला तर अगदी जे रक्षासूत्र आहे ना, म्हणजे पिवळा आणि लाल कलरचा जो धागा आहे तो आणायचा आहे आणि त्याची पूजा करून तुम्ही त्या धाग्याला चौदा गाठी मारून त्याची पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही हा धागा बांधायचा आहे. त्याचबरोबर धागा बांधताना कुठला मंत्र बोलायचा आहे याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. आणि नाही शक्य झालं तर बघा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून तो धागा विष्णूंच्या पायी लावून नंतर अर्पण करायचा आहे, चरणाशी अर्पण करायचा आहे आणि नंतर हा धागा आपल्या मनगटात बांधायचा आहे. या चौदा गाठींचा भगवान बघा गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक स्वरूपाचं प्रतीक आहे. तसेच या दिवशी श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करावं, यामुळे आत्मबळ वाढतं आणि व्यक्तीला संपत्ती, सुख, समृद्धी सर्व काही मिळते. आता बघा, एक धागा बांधल्याने खरंच हे सर्व शक्य होऊ शकते का असा अनेकांना प्रश्न पडेल, परंतु हा केवळ धागा नाही तर ही एक प्रकारची ऊर्जा आहे. स्वतःला दिलेला एक आत्मविश्वास आहे. जर पांडव त्यांचे वैभव मिळवू शकतात तर आपण आपले मन बघा जे काही गमावलेलं किंवा आजवर केवळ स्वप्नात पाहिलेलं वैभव का मिळवू शकणार नाही? नक्कीच मिळवू शकू. भगवंत आपल्या पाठीशी आहेच. आता फक्त प्रयत्नांची जोड द्यायची आहे.
त्याची आठवण हा धागा सातत्याने देत राहील यासाठी हे व्रत करायचं आहे आणि हा अनंताचा धागा आवर्जून हातात बांधायचा आहे. यामुळं भगवान विष्णूंची सदैव कृपादृष्टी ही आपल्यावर राहणार आहे आणि आपल्या प्रयत्नांना साथ देखील मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.